कथा: एका प्रवासाची सुरुवात. मी इंदूरहून मुंबईला जात होते. सकाळी 7 वाजता मी बस स्टँडवर पोहोचले आणि बसमध्ये चढले. इंदूर ते मुंबईचा प्रवास साधारण 12 तासांचा होता. मला ट्रेनने प्रवास करायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी नेहमी बसनेच प्रवास करायचे ठरवते. बस स्टँडवर त्या दिवशी फारशी गर्दी नव्हती. मला खिडकीजवळची सीट मिळाली आणि मी आरामात बसले. पण माझ्या मनात एक मोठी चिंता घोळत होती. माझे पती अमर काही वर्षांपूर्वी इंदूरला नोकरीसाठी बदली झाल्यावर तिथे स्थायिक झाले होते. जेव्हा ते पहिल्यांदा सामान घेऊन इंदूरला गेले, तेव्हा मी त्यांना माझ्यासोबत येण्यासाठी आग्रह केला होता. पण त्यांनी मला समजावलं, "प्रिया, काळजी करू नको, मी इथे काही महिन्यात सेटल होईन, मग तुला घेऊन येईन." पण त्यांनी मला कधीच बोलावलं नाही. मी अनेकदा त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की आपण पती पत्नी आहोत, वेगळं राहणं योग्य नाही. पण ते माझं ऐकायला तयार नव्हते. इंदूरला गेल्यापासून त्यांचा स्वभाव हळूहळू बदलत गेला. सुरुवातीला ते मला आठवड्यातून एकदा फोन करायचे, मग महिन्यातून एकदा आणि आता तर वर्षातून एकदा फोन करायला लागले होते. काही महिन्यांपूर्वी मला एका नातेवाईकाकडून धक्कादायक बातमी मिळाली की अमर यांनी इंदूरला दुसऱ्या स्त्रीशी लग्न केलं आहे आणि तिच्यासोबत राहत आहेत. हे ऐकून मला खूप राग आला आणि दुःखही झालं. मी खरं जाणून घेण्यासाठी इंदूरला जायचं ठरवलं. तिथे गुपचूप चौकशी केल्यावर मला कळलं की ते खरंच दुसऱ्या स्त्रीसोबत राहत होते आणि त्यांना एक मुलगीही झाली होती. मी हे सगळं लांबूनच पाहिलं. त्यांना भेटण्याची किंवा बोलण्याची माझी इच्छा नव्हती, कारण मला वाटलं की त्यांना भेटून काहीच फायदा होणार नाही. मी खूप निराश झाले होते. गेल्या काही वर्षात मी त्यांच्यावर किती विश्वास ठेवला होता, त्यांच्या आठवणींमध्ये आयुष्य घालवलं होतं, पण त्यांनी मला फसवलं. बसमध्ये मी एकटीच माझ्या सीटवर बसले होते. माझी सीट दोन लोकांसाठी होती, पण बसमध्ये जागा असल्याने माझी बाजूची सीट रिकामीच होती. पुढच्या स्टॉपवर बस थांबली आणि काही प्रवासी चढले. त्यापैकी एक पुरुष माझ्या शेजारी येऊन बसला. बसमध्ये बराच वेळ गेला होता आणि मला थकवा जाणवायला लागला होता. दुपारचे 2 वाजले असतील आणि मला तहानही लागली होती. मी माझ्या बॅगमधून पाण्याची बाटली काढली, पण ती रिकामी होती. मी बाटली परत ठेवत असताना माझ्या शेजारी बसलेल्या त्या व्यक्तीने पाहिलं. त्याने विचारलं, "मॅडम, तुम्हाला पाणी हवं आहे का?" मी काही बोलले नाही, पण त्याने आपल्या बॅगमधून पाण्याची बाटली काढून मला दिली. मी थोडं पाणी प्यायला आणि त्याला परत केली. मी त्याला धन्यवाद दिले. संध्याकाळचे 6 वाजले असतील. बस वेगाने पुढे जात होती. मी त्याला विचारलं, "तुम्ही कुठे जात आहात?" त्याने सांगितलं, "मी मुंबईला जात आहे." मी म्हणाले, "अच्छा, मीही मुंबईला जात आहे." हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हलकसं हसू आलं. त्याने सांगितलं की तो इंदोरला काम करतो आणि सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
हिवाळ्याचे दिवस होते आणि संध्याकाळ वाढताच थंडी वाढू लागली. मी खिडकीचा काच बंद केला, पण काही प्रवाशांनी खिडक्या उघड्या ठेवल्या होत्या, ज्यामुळे थंडीचा झोक बसमध्ये येत होता. मी स्वेटर घातलं होतं, पण घाईत शाल आणायचं विसरलो होतो. मला खूप पश्चाताप होत होता. रात्री 9 वाजले आणि थंडी आणखी वाढली. बसमधील लाईट्सही बंद झाल्या होत्या. मी थंडीने कापत होते. माझ्या शेजारी बसलेल्या त्या व्यक्तीने आपल्या बॅगमधून शाल काढली होती. मला पाहून त्याला कदाचित समजलं की मला थंडी वाजत आहे, पण त्याने काही बोललं नाही. रात्री 10:30 वाजता बस एका ढाब्यावर थांबली. मी ठरवलं की गरम चहा प्यायल्याने थोडी उष्णता मिळेल. चहा घेताना तो व्यक्तीही खाली उतरला. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि मी हसत विचारलं, तुम्हीही चहा घेणार का? त्याने होकार दिला. मी त्याच्यासाठीही चहा मागवला. आम्ही चहा प्यायला आणि थोडं बोललो. बस पुन्हा चालू लागली. रात्री 11 वाजले आणि थंडी असह्य झाली. त्या व्यक्तीने म्हणालं, मॅडम, जर तुम्हाला हरकत नसेल तर मी माझी शाल तुम्हाला देऊ शकतो. त्याने शाल माझ्याकडे पुढे केली. मी नकार दिला, कारण त्यालाही थंडी वाजत होती, पण तो आग्रह करत होता. मी म्हणाले, तुम्ही स्वतःला त्रास देऊ नका. थोडा वेळ मी थंडीने कापत राहिले. मग त्याने सुचवलं, जर तुम्हाला हरकत नसेल तर आपण ही शाल अर्धी अर्धी पांघरू शकतो. मी विचार केला आणि होकार दिला. आम्ही शाल अर्धी अर्धी पांघरली आणि प्रवास सुरू झाला. रात्री 12 वाजले. शालमुळे थंडी काहीशी कमी झाली होती. आम्ही इतके जवळ बसलो होतो की त्याच्या शरीराची उष्णता मला आराम देत होती. थोड्या वेळाने तो म्हणाला, माझा हात थोडा जाम झाला आहे. जर तुम्हाला हरकत नसेल तर मी तुमच्या खांद्यावर हात ठेवू शकतो का? मी म्हणाले, ठीक आहे. त्याने हात ठेवला आणि आम्ही आणखी जवळ आलो. मी त्याला धन्यवाद दिले आणि म्हणाले, तुम्ही शाल दिली नसती तर मला खूप त्रास झाला असता. तो हसत म्हणाला, एकमेकांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. मला त्याचा स्वभाव खूप आवडला. मी विचारलं, तुमचं नाव काय आहे? त्याने सांगितलं, माझं नाव रोहन आहे. मी म्हणाले, माझं नाव प्रिया आहे. तो हसत म्हणाला, किती छान नाव. मी लाजले आणि thank you म्हणाले. आम्ही इतके जवळ बसलो होतो की आजूबाजूच्या लोकांना वाटत होतं की आम्ही पती पत्नी आहोत. रोहन म्हणाला, मला बसने प्रवासाची सवय नाही, मी नेहमी ट्रेनने जातो. मी हसत म्हणाले, मला तर बसने प्रवास आवडतो. त्याने मोबाईल काढून पाहिला आणि म्हणाला, आता रात्री 1 वाजला आहे, आता काही वेळात आपण मुंबईला पोहोचू. त्याच्या चेहऱ्यावर थकवा दिसत होता, पण तो शांत आणि आनंदी होता. त्याने मोबाईलवर गाणं लावलं आणि ब्लूटूथने ऐकायला सुरुवात केली. थोड्या वेळाने तो म्हणाला, प्रिया, मला गाडीच्या आवाजाने झोप येते. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवताना मला सुरक्षितता आणि शांती जाणवत होती. पहाटे 3 वाजता बस मुंबईला पोहोचली. रोहनने मला हलकेच उठवलं, प्रिया, मुंबई आलं आहे. मी झटकन उठले. त्याच्या चेहऱ्यावर गोड हसू होतं. तो म्हणाला, सॉरी, तुम्ही गाढ झोपेत होता, पण स्टॉप चुकलं असतं. मी हसत म्हणाले, thank you, चांगलं झालं तुम्ही उठवलं. त्याने विचारलं, तुम्हाला कुठे उतरायचं आहे? मी सांगितलं आणि तो चकित होऊन म्हणाला, खरंच, मलाही इथेच उतरायचं आहे.
आम्ही दोघेही खाली उतरलो. पहाटेची शांतता आणि रस्त्यावरची थोडीशी गजबज होती. मी ठरवलं की रिक्षाने घरी जाईन, पण त्यावेळी रिक्षा मिळणं कठीण होतं. रोहन माझ्या शेजारी उभा होता. मी विचारलं, तुम्हाला कुठे जायचं आहे? त्याने उत्तर दिलं, माझं घर इथे जवळच आहे. मी फक्त रिक्षा मिळेपर्यंत तुमच्यासोबत थांबलो आहे. त्याच्या बोलण्याने माझ्या मनात त्याच्याबद्दल आदर वाढला. साधारण पहाटे 3:30 वाजले आणि रिक्षा मिळत नव्हती. मग रोहन म्हणाला, प्रिया, जर तुम्हाला हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी याल का? माझं घर जवळ आहे आणि इतक्या रात्री इथे थांबणं सुरक्षित नाही. मी विचार केला आणि होकार दिला. आम्ही त्याच्या घराकडे चालायला लागलो. रस्त्याच्या शांततेत आम्ही फारसं बोललो नाही, पण त्याच्यासोबत चालताना मला सुकून जाणवत होतं. त्याचं घर साधं पण नीटसं होतं. तो म्हणाला, प्रिया, माझ्या घरात तुमचं स्वागत आहे. मी धन्यवाद दिले. त्याने सांगितलं की तो इंडोरला जास्त वेळ राहतो आणि मुंबईला कधीकधी येतो. मी म्हणाले, तुमचं घर छान आहे. तो हसत म्हणाला, तुम्ही बेडवर झोपा, मी सोफ्यावर झोपतो. मी नकार दिला, पण त्याच्या आग्रहापुढे मी हार मानली. प्रवासाच्या थकव्यामुळे मला लवकर झोप लागली. रोहनच्या स्वभावाने माझ्या मनावर सकारात्मक परिणाम केला होता. सकाळी 8 वाजता मी उठले. रोहन शेजारी झोपला होता. मी लाजले आणि वॉशरूममध्ये गेले. परत आल्यावर मी चहा बनवला. चहा पिता पिता रोहन म्हणाला, कालच्या रात्रीच्या सुंदर क्षणांसाठी thank you. मी लाजले. तो निघण्यापूर्वी म्हणाला, तू ठीक आहेस ना? मी होकार दिला. रोहन गेल्यावर माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले. माझ्या पतींचे फसवणुकीमुळे मी त्यांच्याशी संबंध तोडायचं ठरवलं. रोहनच्या स्वभावाने माझ्या मनात त्याच्या जागी जागा बनवली होती. 2 दिवसानंतर त्याचा फोन आला. तो म्हणाला, प्रिया, आज संध्याकाळी माझ्या घरी येशील का? उद्या सुट्टी आहे. त्याच्या बोलण्याने माझ्या मनात गोंधळ निर्माण झाला, पण मी ठरवलं की संध्याकाळी त्याच्याशी लग्नाबद्दल बोलणार. हा माझ्यासाठी महत्त्वाचा क्षण होता. त्याच्या उत्तरावर माझ्या आयुष्याचा पुढचा प्रवास अवलंबून होता. पुढे काय झालं? मित्रांनो, मी रोहनच्या घरी गेले का आणि त्यानंतर काय झालं हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून सांगा.